खोतवाडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी देवकी शिंदे यांची बिनविरोध निवड. खोतवाडी, तालुका हातकणंगले. खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ देवकी नामदेव शिंदे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच विशाल पोपट कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सचिव म्हणून ग्रामसेवक MK Kamble यांनी काम पाहिलं. मावळते उपसरपंच सावता माने यांना कार्यकाल संपल्यामुळं नव्या उपसरपंच निवडीसाठी विशेष सभा बोलावण्यात आली होती. या पदासाठी सौ देवकी शिंदे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळं त्यांची बिनविरोध निवड निश्चित झाली. निवडीनंतर सरपंच विशाल कुंभार यांनी सौ देवकी शिंदे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याची अधिकृत घोषणा केली. यावेळी परिसरात गुलाल उधळून फटाक्यांची आतषबाजी करत व पारंपरिक वाद्यांच्या गजरात समर्थकांनी आनंदोत्सव साजरा केला. सभेला 16पैकी 13 सदस्य हजर होते. यावेळी मावळते उपसरपंच सावता माने, सदस्य राहुल कांबळे, नरेंद्र पोटे, अजय डुबल, गजानन नलगे, उत्तम सासने, रिया चिकोडे, निर्मला खोत, सुजाता स्वामी, शिल्पा पवार, माधुरी सुतार तसेच लिपिक नाना कांबळे तसेच भागातील नागरिक, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीस सरपंच विशाल कुंभार यांनी स्वागत केलं. नूतन उपसरपंच सौ देवकी शिंदे यांचं सर्व मान्यवरांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी लिपिक नाना कांबळे यांनी आभार मानले. या प्रसंगी मावळते उपसरपंच सावता माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या. विशाल क्रांती वृत्तसेवा, खोतवाडी.